तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बना ओंकार ग्राफिक डिझाईन. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत होतं. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलो भावनो. आज आपण एकदम कडक केलेलं बनव गणेश मंडल लोगो डिझाईन भावनो केलेलं आपण पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी डिझाईन असणार आहे. ओके, आजचा व्हिडिओ जो काय असणार आहे पूर्ण गणेश मंडळाचा जो काही लोगो असणार आहे त्याच्यावरती आपण डिझाईन केलेला आहे. फोटोशॉप प्लस तुम्हाला पी एल पी फाईल भेटणार भावनो. ओके, काय करायचं आहे, शेवटपर्यंत माझा जो व्हिडिओ आहे तो भावनो पूर्ण कंटिन्यू बघा. तुम्ही व्हिडिओ बघत नाही, ह्याच्या आधी पण जो एक व्हिडिओ आलेला आहे लोगो डिझाईनवरती, त्याच्यावरती पण एक ते दोन मिनटंच फक्त व्ह्यू ड्युरेशन आहे, लक्षात घ्या. म्हणजे बघण्याची जी दृष्टिकोन आहे ते एक ते दोन मिनिटाचीच आहे. दहा मिनटं मी एवढं बोलून माझा काहीच अर्थ नाही जर तुम्ही दोन मिनटं व्हिडिओ बघत असाल. तसं असेल तर नक्की कमेंट करून सांगून द्या, मी तुम्हाला डायरेक्ट पंधरा सेकंदाच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिझाईन देऊन टाकीन, असं असेल तर ठीक आहे. पण त्यावर मी तुम्हाला डिस्कशन करणार नाही की काय करायचं असतं, कसं करायचं असतं, कोणती स्टेप फॉलो करायची असतात, लक्षात घ्या. ओके, काय करायचं आता बघू शकता आजचा जो व्हिडिओ असणार आहे भावना तो तुम्हाला आता समजलं असेल, मी काही जास्त परत परत सांगणार नाही, लक्षात घ्या. गणेश मंडल लोगो डिझाईन जो काय आहे आजचा कन्सेप्ट असणार आहे, लक्षात घ्या. पी एल पी व पी एस डी फाईल दोन्ही असणार आहेत, लक्षात घ्या. ओके, आता काय करणार आहे, आता समजा तुम्हाला जर समजा कुठून कस्टमरची ऑर्डर आली, समजा आता गणेश मंडळाचे जे लोगो डिझाईन आता चालू झाले असतील, कारण की आता भावना लवकरच गणेशोत्सव येत असल्या कारणाने, कारण की आता बरेच जण टी शर्ट डिझाईनसाठी किंवा लोगो डिझाईनसाठी किंवा असे बॅनर डिझाईनसाठी लोगो त्यांना पाहिजे असतो. ओके, तर जो आताचा जो टायमिंग आहे ना तो लोगो डिझाईनचा टायमिंग आहे, लक्षात घ्या. त्यासाठी मी तुमच्यासाठी लोगो घेऊन आलो. ओके, आजचा जो लोगो आहे तो तुम्ही बघितला असेल कसा आपण थंबनेलवरती थंबनेलवरती आपण प्रोव्हाइड केलेलाच आहे, लक्षात घ्या. तो आज डिझाईन करणार आहे. इथे बघू शकता हा नॉर्मली बॅकग्राऊंड आहे, मी तुम्हाला एक सिम्पली इथे दाखवून ठेवलं त्या बॅकग्राऊंड बघू शकता, कारण की डार्क आहे. आपला जो लोगो असणार आहे तो एकदम गोल्डनमध्ये आहे, लक्षात घ्या. ओके, कारण की जो गोल्डन आउटपुट येणार आहे भावना, म्हणजे जो लुकआउट येणार आहे तो एकदम कडक येणार आहे. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहेत, पी एल पी फाईल व पी एस डी फाईल तुम्हाला दोन्ही प्रोव्हाइड करणार आहे भावना, लक्षात घ्या. सेम पासवर्ड सेम पासवर्ड असणार आहेत पी एल पी व पी एस डी फाईलला, आणि प्लस सेम एडिटेबल फाईल असणार आहे पी एल पी आणि पी एस डी फाईल, लक्षात घ्या. फोटोशॉपवरती जरी व्हिडिओ असला तरी पण भावना पी एल पीवरती व्हिडिओ मी म्हणजे पी एल पी फाईल तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे, लक्षात घ्या. याच्या आधीचा जो लोगो डिझाईनवरती आलेला आहे तो व्हिडिओ त्याच्यामध्ये फाईल प्रोव्हाइड केलेली नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः क्रिएट करायचे आहेत तुमची क्रिएटिव्हिटी वापरून. जर मी फाईल दिली तर तुम्ही स्वतःची क्रिएटिव्हिटी काय वापरणार, नाही वापरणार तुम्ही, मला माहिती आहे ना. म्हणून तर तुम्हाला मी काय करतोय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पी एल पी व P S D file provide करतोय. ओके, हे झालं बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड नंतर आता बघू शकता मी एक सिंगल सर्कल घेतलं आहे, बघू शकता. ह्या सर्कलला आपल्या जवळ म्हणजे नॉर्मल सर्कल आहे, आप आपण जो कोरल सॉरी तुम्हाला सांगतो आता मी आपला जसं की फोटोशॉपमध्ये तुम्ही सर्कल घेता इथून शेप टूलमधून, तसंच आपला जो पिक्सल लॅब आहे त्या पिक्सल लॅबमध्ये पण शेपचं ऑप्शन आहेत, लक्षात घ्या. पिक्सल लॅबमध्ये पण मी डिस्कशन करतोय, काय करायचं व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजेल.
नॉर्मल एक सर्कल घ्यायचा. सर्कल घेतल्याच्या नंतर इथं ग्रेडियंटचं फील आहे बघू शकता. ग्रेडियंटमध्ये माझ्याजवळ इथे इथे भरपूर सारे तुम्हाला मेटल ग्रेडियंट्स म्हणजे एकदम गोल्डनवाले किंवा म्हणजे सिल्वरवाले असे भरपूर सारे जे काही ग्रेडियंटचं पॅक आहे तो इथं तुम्हाला इथे दिसतोय बघू शकता. आणि फोटोशॉप सॉरी आपला आता जो पिक्सल लॅब जो आहे त्याच्यामध्ये तर नसणार आहे, त्याच्यामध्ये नसणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे ना, तर तुम्ही डायरेक्ट जायचं गुगलला. गुगलवरून तुम्ही काय करायचं, गोल्डन टेक्स्चर वगैरे जे काय असतील ना ते डाउनलोड करून घ्यायचे आणि त्याला इम्पोर्ट करायचं, म्हणजे त्याच्या आतमध्ये टेक्स्चर फिल करायचं. ओके, आता बऱ्याच जणांना म्हणजे पिक्सल लॅबची जर फाईल ओपन केली तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येईल की भाऊ ते जरा ग्लिचसारखा प्रॉब्लेम येतो. तर ग्लिचचा प्रॉब्लेम असणार म्हणजे कसं आहे, जो माझ्याजवळचा पिक्सल लॅब आणि तुमच्याजवळचा पिक्सल लॅब त्यामध्ये जर फरक असेल ना तर तो ग्लिचचा प्रॉब्लेम येऊन जाणार आहे. ओके, ट्वेंटी सेवन. त्याच्यानंतर आता हा एक सर्कल घेतलं, त्याला एक गोल्डन, आता मी एवढं दोन मिनटं झाली त्याच्याबद्दल सांगितलं, सर्कलला गोल्डन कलर घ्यायचा. घेतल्याच्या नंतर आता आपण काय करणार आहे, इथे कलर आहे तो कलर ते ऑन करून इथे वरती पुढे येऊया. त्याच्यावरती अजून एक शेप घेतला आहे बघू शकता, ऑरेंज कलर घेतलेला आहे. जो जो बॅकग्राऊंडला जो तुम्हाला दिसतोय तो असणार आहे भावांनो, काय असणार आहे, सेंटरमध्येच आहे बघू शकता, एकदम सी सेंटर केलेलं आहे आपण म्हणजे दोघांना तर सेंटर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ऑरेंज कलर फिल केलेला आहे, जेणेकरून आपला जो गणपती बाप्पांचा जो लो जसं तुम्ही इमेज घ्याल ना त्या इमेजप्रमाणे कस्टमर तुम्हाला इमेज देतील, त्या इमेजप्रमाणे त्याचं आउटपुट बदलत जाणार आहे, लक्षात घ्या. ओके, तर जसा सूट होईल त्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी आता आतमध्ये लेन्स आहे, तुम्हाला माहिती असेल लेन्सचा मी जास्त वापर करत असतो डिझाईनमध्ये. ओके, कारण की लेन्सनी एकदम जी डिझाईन आहे ना ती उठून दिसते. ओके, त्याच्यानंतर आता ही लेन्स आपण यामध्ये काय केले, क्लिपिंग मास्क. आता याच्यामध्ये क्लिपिंग मास्क करायचा ऑप्शन आहे, पण आपल्या पिक्सल लॅबमध्ये क्लिपिंग मास्क करायचा ऑप्शन नाही आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तिला तुम्ही काय करू शकता, बॅकग्राऊंडला ठेवू शकता, म्हणजे एक फक्त वरती ठेवू शकता बस, बाकी तिला काहीच करत नाही, लक्षात घ्या. आहे त्या जागेवरती ठेवून द्यायचं. पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला भेटून जाईल, जर तुम्ही पिक्सल लॅबची फाईल ओपन केली असेल ना तुम्हाला समजेल पूर्ण जेव्हा तुम्ही करायला घ्याल. ओके, मी आता झूम आउट करतो इथे बघू शकता. आता आपले गणपती बाप्पा जे तुम्हाला जर ॲड करायचे असतील गणपती बाप्पांचं पेन वगैरे तो पण आपण इथे ॲड केलेला आहे बघू शकता. आणि त्याला आपण थोडंसं एकदम म्हणजे त्याच्यामध्ये एकदम अशी अशी म्हणजे क्रिएटिव्हिटी येण्यासाठी आपण त्याला शॅडो दिले, ड्रॉप शॅडो. शॅडो तर आता काय तुम्हाला माहिती असेल कशी शॅडो असते, ते आपण शॅडो इथे प्रोव्हाइड केले. याच्यामध्ये डबल क्लिक केल्याच्यानंतर एफेक्स म्हणजे फिल्टर, सॉरी हां एफेक्स, याच्यावरती डबल क्लिक करा. इथे बघू शकता ड्रॉप शॅडो, फक्त सिंगल ड्रॉप शॅडो, बाकी आपण काहीच केले नाही. क्रॉप वगैरे सर्व तुम्हाला करायचे आहेत. नाही तर तुम्ही मला भाऊ तुम्ही असं सांगताय व्हिडिओमध्ये आम्ही क्रॉप कसं करणार, क्रॉप करता तुम्हाला आलं पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता झाले आपलं सुरुवात, जे मंडळाचं जे काही नाव असणार आहे ते आपण आता इथे ॲड कसं करायचं. ओके, पिक्सल लॅबमध्ये ना सर्कलमध्ये जे नाव करायचं नाही तर बघू शकता माझा जो आता माऊस बघू बघून घ्या, तर सर्कलमध्ये तुम्ही असं पिक्सल लॅबमध्ये सर्कलमध्ये इथं करू शकता, एकदम इझिली ऑप्शन आहे. पण फोटोशॉपमध्ये इथे करताना ना तुम्हाला भरपूर म्हणजे अडचण येऊ शकते, लक्षात घ्या. इथे बघू शकता आता आपण हा एक शेप आहे, आता हा शेप कोणता आहे, आता ह्या शेप पण मी तुम्हाला काय केलेलं आहे पिक्सल लॅबमध्ये दिलेला आहे. आता हे शेप बघू शकता इथे आपल्याजवळ याच्यावरती राईट क्लिक करा, कस्टम शेपवरती गेल्याच्यानंतर इथे बघू शकता इथे शेप्स आहेत. जर तुम्हाला शेप्स पाहिजे असेल तर तुम्हाला माहीत असेल राहुल शिंगाडे ग्राफिक डिझायनर ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे, ओके, त्यांच्या त्यांनी यूट्यूब चॅनलवरती आपले जे काही व्हिडिओ आहेत ते अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन तिकडनं घेऊ शकता. ओके, तिथून आप त्यांनीच आपल्याला इथं बघू शकता शेप्स वगैरे प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की आपण पण डिझाईन केलेले आहेत, त्यांना पण आपण प्रोव्हाइड केलेले आहेत, लक्षात घ्या. त्यांनी इथे शेपचं एक बंडल बनवून ठेवलेलं आहे, ते आपण इथे आता यूज करणार आहे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल ट्वेंटी फाय. त्याच्यानंतर आता बघू शकता हे जे काय असणार आहे पुढे त्यापैकी आपण हा एक शेप घेतलेला आहे जो तुम्हाला इथे दिसतो. इथं बघू शकता मी आता इथे ड्रॉ करतो, बघू शकता दिसला तुम्हाला इथं आउटलाईन त्याची दिसत असेल. ओके, आता इथे मी लेअर पॅलेट याला ओपन करतो. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे पण एकदम जबराट होणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम समजून येईल. नाहीतर मग राहा मला काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप करत बघा आणि नंतर मग मला येऊन विचारा भाऊ हे दिसत नाही ते दिसत नाही. फोन तर नक्कीच येतील, कारण की भाऊ पासवर्ड भेटला नाही. पासवर्ड तर व्हिडिओमध्ये मी बोलून सांगतोय, तुम्ही बघत नाही त्याला मी काय करणार. ओके, तर इथं बघू शकता ही लेअर आहे, सेम तसंच शेप घेतलेला आहे, त्या शेपला आपण काय केलेलं आहे लेअरमध्ये याला ग्रेडियंट फिल केलेलं आहे, म्हणजे त्याला ग्रेडियंटचं, कारण की वरती आपण इथं माहिती आहे स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं ग्रेडियंट आपण दिलेलं आहे, म्हणून आपण याला पण ग्रेडियंट दिलेलं. आता आपण सुरुवात करणार आहे आपल्या टेक्स्टला. एवढं मटेरियल आपल्या ह्यामध्ये ॲड करून झालेलं आहे, त्याला आपण काय करणार लॉक मारूया, जेणेकरून आपल्याला सारखं क्लिक करायला म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. ओके, म्हणजे दुसरी जेव्हा आपण काय जी लेअर वगैरे घेतो ना ती मध्येच येऊ नये म्हणून. ओके, आता इथं बघू शकता हे काय असणार आहे ओम शिवशक्ती मित्र मंडल. आता इथे बघा, ओके, इथे काय बघण्यासारखे भावना, आता हे कसं नाव मी केलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. ओके, त्याच्यानंतर हे पुढे स्टार आहेत. ओके, कारण की खाली इथे जे काय असणार आहे ना ते सर्व जागा रिकामी राहत होती, म्हणून मी इथे स्टार ॲड केलेले आहेत कस्टमरला विचारून, लक्षात घ्या कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण हे स्टार इथे ॲड केलेले आहेत, मोठे छोटे छोटे. ओके, सर्व एक एक पी एन जी आहे. फोटोशॉप पी एन जी फॉर्मॅटमध्ये काम करतो, पिक्सल लॅब पण पी एन जी फॉर्मॅटमध्ये काम करतो, लक्षात घ्या. आता हे जे नाव आहे ना ते कसं क्रिएट करायचं ते जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. ओके, कंटिन्यू जर तुम्ही असाल तर इथे बघा, इथे बघा इथे काय करायचं आपण सिंपल एक नाव घ्यायचं. ओके, कोणताही फॉन्ट घ्या, तुमच्याजवळ जो फॉन्ट असेल. इथं बघू शकता मी आता श्रीदेव फॉन्ट घेतलेला आहे. याची जी म्हणजे हे जे टेक्स्ट आहे ते लिहिलेलं जे असणार आहे ते आपण काय करणार आहे कंट्रोल सीने कॉपी करून घ्यायचं. कॉपी करून दुसऱ्या फोल्डरमध्ये आपण एक फाईल बनवले, त्याच्यामध्ये पेस्ट केलं आहे. पेस्ट करून त्याला आता आपण साईज देणार आहे वन ट्वेंटी देऊया, एंटर मारूया. ओके, वन ट्वेंटी एंटर मारलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता त्याचे साईज असे झाले. आपण थोडं याला माऊसनी कमी करूया. ओके, व्हिडिओ मोठा होतोय पण जे काय आहे ते पूर्ण जर तुम्ही बघितला तर तुम्हाला समजून येईल व्हिडिओ. ओके, इथे बघू शकता ओम शक्ती मित्र मंडल, हे जे काय असणार आहे भावांनो हे सिम्पल नॉर्मल टेक्स्ट आहे. टेक्स्टला राईट क्लिक करायचं, नीट लक्ष देऊन बघा. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. ओके, तिथे राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्याच्या नंतर फोटोशॉपमध्ये हे फक्त फोटोशॉप युजरसाठी आहे. ओके, याला काय करायचं, तुम्हाला जर तुम्हाला जर असं काय द्यायचं असेल ना, जर काय सांगू तुम्हाला आता मी म्हणजे असं आता इथे बघू शकता. ओके, इथे काय दिलं आहे तुम्हाला इथे दिसते बघू शकता. आता मी हे दिलेलं आहे एक कडक म्हणजे कलर दिला आहे, ग्रेडियंट कलर. ओके, तर कलरला आता मी थोडा म्हणजे इफेक्ट वगैरे देतो. जर तुम्हाला काय द्यायचं असेल तुम्ही देऊ शकता तुमच्या लोगोनुसार. इंटर शॅडो वगैरे द्यायचा, इथे बघू शकता इनर शॅडो दिलेला आहे. इनर शॅडो काय द्यायचा, थोडासा म्हणजे कलर डच, इथं कलर डचचा ऑप्शन आहे. ओके, कलर डच द्यायचा, साईज वाढवून घ्यायची, बघू शकता थोडा बोल्ड झालेला आहे. ओके, थोडा शॅडो द्यायची, सॉरी स्ट्रोक द्यायचा. स्ट्रोक कशी द्यायची, आउटसाईडला, आउटसाईडला स्ट्रोक जो बॅकग्राऊंडला कलर असणार आहे तोच कलर उचलायचा, थोडी स्ट्रोकची साईज वाढवायची. ओके, आणि याला काय करायचं, साईज वगैरे कमी करून घ्यायची आणि जो कलर डॉच किंवा मल्टिप्लाय वगैरे तुम्ही करू शकता तुमच्या बॅकग्राऊंडनुसार. ओके, बघू शकता आता बॅकग्राऊंडनुसार एकदम कडक हे जे नाव आहे ते तुम्हाला इथे दिसतंय. याला राईट क्लिक करायचं. अजून गोल सर्कल कसं करायचं ना त्याचं आजचा जो व्हिडिओ आहे तो नीट बघा. राईट क्लिक करा, वार्प टेक्स्ट म्हणून एक ऑप्शन आहे, परत सांगतोय, राईट क्लिक करा माऊसनी, वार्प टेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं. स्टाईल म्हणून लिहिलं आहे, नॉन असेल तर याला काय करायचं, ननवरती क्लिक करून एक नंबरचा ऑप्शन आहे A R C, okay acrylic, त्याच्यावरती क्लिक करून हा जो एक नंबरचा ऑप्शन आहे बेंड नावाचा जो प्लस फिफ्टी प पर्सेंट आहे त्याला काय करायचं, असं पुढे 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 घेऊन जायचं. जेवढा आपल्याला आपला जो लोगो असणार आहे, ओके, तुम्हाला इथे ॲडजस्टमेंट करावे लागणार आहे, लक्षात घ्या. याला काय करायचं, कमी जास्त कमी जास्त करून घ्यायचं. ओके, बघू शकता किती लॅगचा प्रॉब्लेम होतो आहे. याला काय करायचं, थोडंसं ताणून घ्यायचं वरती. ओके, मधल्या पॉईंट मधल्या सेंटरने, हा जो मधला सेंटर आहे त्यांनी ताणून घेतलं ना तुम्हाला पूर्ण जे काय आउटपुट आहे तो तुम्हाला भेटून जाईल. असं झाल्याच्या नंतर याला कंट्रोल काय ते करायचं आणि याच्यामध्ये आपला जो काही पोर्शन असणार आहे तिथे आपण ॲड करायचं. ह्याची याची साईज तुम्ही कमी करू शकता. नाईंटी थ्री आहे ना, इथं पन्नासवरती पण तुम्ही घेऊन येऊ शकता. बघू शकता पन्नास घेऊन आलेला आहे. जेवढा आपला लोगो असेल तेवढा आपण इथे सेट करायचं आहे. याला सेट केल्याच्या नंतर याला आपण काय करणार, आता हा जो मधला पोर्शन आहे या मधल्या पोर्शननी आतमध्ये दाबायचं. बघू शकता एकदम स्मूथली काय होते भावांनो, आतल्या साईडला दाबलं आहे, म्हणजे त्याची जी विड्थ आहे ना ती कमी झालेली आहे. ओके, याची राईट परत राईट क्लिक करा, वार्प टेक्स्टवरती जायचं, तुम्हाला इथे दिसून येईल, जेणेकरून एकदम पूर्ण क्रिएटिव्हिटी जी काही डिझाईन आहे लोगो डिझाईन तुम्हाला बनवून चाललेली असेल. ओके, फोर्टी फोर. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता याला तुम्ही हा जो मधला ऑप्शन आहे त्याला जराही न हलवता बघू शकता, जर हलवलं तर बघू शकता त्याचे जे हे आहे ना म्हणजे अँगल वगैरे ना तो चेंज होते, हॉरिझॉन्टल वर याला झिरो ठेवायचं म्हणजे झिरोच ठेवायचं पर्सेंटेज. ओके, आणि ओके करून तुम्ही ह्याच्यामध्ये नंतर याला असं वरती खाली किंवा ताणू शकता, जेणेकरून जे नाव आहे बघू शकता आता तुम्हाला दिसतंय शिवशक्ती मित्रमंडळ, तुमच्यासमोर मी आता क्रिएटिव्हिटी करून दाखवली. त्याच्यानंतर तुम्ही असे गोल्डनवाले टेक्स्ट वगैरे जे काही ओव्हरले वगैरे असेल ना ते याच्यामध्ये फिल करून तुम्ही करू शकता. प्लस याचं जे काही नाव वगैरे असेल ते पण चेंज करू शकता याच्यामध्ये. ओके, कारण की हे वार्प म्हणून केलेलं आहे, तुम्ही त्याला म्हणजे पी एन जी फॉर्मॅटमध्ये करून पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता इथे बघू शकता, आता पुढे यायचं आणि इथे आता जो मधला ब्लँक स्पेस आहे सांगितलं तुम्हाला, आता हे ओम शिवशक्ती मित्रमंडळ कसं क्रिएट करायचं. ओके, त्याच्यामध्ये आपण लिहिलं आहे जमील नगरचा विघ्नहर्ता. ओके, हा फॉन्ट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. हा फॉन्ट आहे D G Shiva N S. Okay, किंवा कोणताही फॉन्ट असेल तर तुम्हाला यामध्ये काय करायचे आहेत ॲड करून घ्यायचे आहेत. बघू शकता पूर्ण लोगो डिझाईनवरती आजचा व्हिडिओ आपला जो आहे तो आपण याच्यामध्ये ॲड तुम्हाला मी करून दाखवलेला आहे पूर्ण डिझाईन. ओके, बघू शकता नसेल बघितला तर बॅक बॅक जा, तुम्हाला भेटेल व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहेत, पासवर्ड पण भेटून जातील. Logo design P L P file व पी एस डी फाईलला सेम पासवर्ड असणार आहे. बघू शकता ओम शिवशक्ती मित्रमंडळ आता आपण याच्यामध्येच येते आहे, बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. याची साईज इथं तुम्ही कमी करू शकता. ओके, बघू शकता पन्नास केलेली आहे, काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे. बघू शकता जसं आहे तसं तुम्ही इथे ॲड, इथे माझ्याजवळ जे काय ग्रेडियंटचं पॅक आहे त्या ग्रेडियंटच्या पॅकनुसार मी इथे बघू शकता मी काय करतो याला कलर फिल करतोय. बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, सेम अशाच प्रकारचे तुम्ही लोगो डिझाईन करू शकता. प्लस आपला जो असणार आहे काय पिक्सल लॅब, त्यामध्ये पण सर्व तुम्हाला मी पूर्ण ॲडिटेबल व्हिडिओ दिलेला आहे. ओके, आजच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पी एल पी व पी एस डी फाईल भेटले असेल, नसेल भेटले तर व्हिडिओ पूर्ण बघा, तीन स्टेपमध्ये पासवर्ड भेटून जाईल. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रे रेग्युलर व्हिडिओ येतील भावांनो, जसं जसा वेळ भेटत जाईल तसं तसे व्हिडिओ येत जातील. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.